हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमच्या करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे? मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरवून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्हाला सगळ्यांना गुड मॉर्निंग. या चहा प्यायला. इकडे चहा ठेवला आहे, ब्रश वगैरे झालं, दूध तापवलं, लगे आंघोळीला पाणी ठेवलं. सकाळी सकाळी काम आवरले ना बरं वाटते ना. आता तर लवकर उठायची सवय पडली, त्यामुळे <clears throat> विचारूच नका, बरं वाटते एकदम. कामं वगैरे लवकर आवरले ना. तर तुम्हाला मी मोसम दाखवते, हे बघा. एक मिनिट. मग रात्री किती पाऊस झाला. पाऊस झाल्यामुळे कपडे तसले वल्ले राहिले. हे बघा, बाबा कसला मौसम झालाय. सकाळ आहे का दुपार आहे का संध्याकाळ आहे काहीच कळत नाही बाबा. मौसम मस्ताना, रास्ता अनजाना, जाने किस मोड़ पे बन जाए कोई अफसाना. आई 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 या. लाईक करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. <coughs> आणि मी आजारी पडली जबरदस्त, घसा जाम झालेला आहे. काय माहिती मोसम बदलमुळे, कारण मी तर थंड तर काही पिलं नाही, थंड पाणी बी पिलं नाही, तरी बी कालपासून असला घसा जाम झालेला आहे. आणि डोकं तर विचारूच नका, असलं रातभर डोकं दुखतंय, असं नस असं वाटतं डोक्याची नस फाटते काय, एवढं दुखून राहिलं, सहनशक्तीच्या पलीकडे दुखतंय. पण काय पर्याय नाही. आता गोळी आणलेली आहे, डोकं दुखायची गोळी खायची, नाश्ता करायचा, गोळी खायची. आणि काल दवाखान्यात गेली होती मी, तर डॉक्टरनी लय टेन्शन, डिप्रेशन, एन्झायटी बरंच काय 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 सांगितलं. लयच टेन्शन घेता काय म्हणे तुम्ही, त्याच्यामुळे दम लागतोय तुम्हाला आणि घबराट, ते श्वास घ्यायला त्रास वगैरे, ते सगळे विचार करू करू डोक्यामध्ये. आणि कसं आहे, एकटं राहिलो ना आपण घरामध्ये, घर असं खायला उठतं. ते मयंकची किरकिर बडबड बरी होती, मयंक आला का भाऊ आवरून घे, सारखं त्याच्यामध्ये दिवस चालला जायचा, पता नाही लागायचं. पण एवढं खरं आहे, त्याच्यामागं कितीही धावपळ केली तरी मी असलं म्हणजे थकायची नाही. आणि एकटी सवय नाही ना, त्याच्यामुळे असलं निगेटिव्ह विचार, ते म्हणतात ना खाली दिमाग शैतान का घर होता है, तशी गंमत आहे. तर त्याच्यामुळे मला निगेटिव्ह विचार येतात आणि त्या निगेटिव्ह विचारने आजारी पडतो आपण, बरंच काय काय असतं. तर असू द्या, चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. माझा घसा दुखतोय म्हणून एवढ्या दमाने बोलते, आवाज येत असेलच तुम्हाला. तर काही गोष्टी मी सांगणार आहे तुम्हाला, ते थोड्या वेळाने. आधी एकदा चहा वगैरे बिस्किट वगैरे पिऊन घ्या आणि मग कंटिन्यू करू आपण. तर चला मग. हॅलो फ्रेंड्स, welcome back. तर लय घाई आहे बाबा कामं आवरायची. अचानकच कुठं जायचं निघतं माझं सांगताच येत नाही. भांडे कुंडे घासून ठेवले, किचन वाटा वगैरे साफ केलं, अजून बाकीचे कामं तसेच पडले. धुणं वगैरे तिकडून आल्यावर धुवा, धुणं धुवून बी काही फायदा नाही आहे. असं सुपरफास्ट एक्सप्रेससारखं बोलावं लागतो, पर्याय नाही घाई असल्यावर. तर धुणं धुवून बी फायदा नाही. असला पाऊस उठलेला आहे ना, लय जबरदस्त पाऊस येणार, कपडे वाळत नाही, घरामध्ये दोरी बांधावं लागणार. दोरी आणलेली आहे घरात बांधायला, पण बांधायची आहे आता. तर चला मी आवरते पटकन आणि निघते. कुठं जाते ते तुम्हाला पण घेऊन जाते. अशी घाई गडबड असते माझ्या मागं, कधी कोण कुठं फोन करून या मॅडम इकडे, या मॅडम इकडे, या मॅडम इकडं. चला मग, तर तुम्हाला सांगते मी कुठं जाणार आहे. त्या अगोदर एक गोष्ट सांगायची होती. हां, घाईघाईमध्ये वेळच भेटत नाही या विषयावर बोलायला. मी खूप दिवसाचा तो व्हिडिओ बघितला आहे, बनवीन बनवीन म्हणते, पण टाईमच भेटत नाही, कुठं ना कुठं धावपळ होते सारखी माझी. आणि हां, तो विषय असा होता की हे बघा, सगळ्यांना उत्तर देऊ शकते, सगळं ऐकते, सगळं बघते, सगळं दिसते मला, कोणी ना कोणी खबर पोहोचवतातच, उत्तर सगळ्यांना देऊ शकते. पण मेन म्हणजे कोणाच्या राळ्यात लफड्यात पडायचंच नाही. काय त्रास होतो ना त्याचा मी मागच्या वेळेस अनुभवलेला आहे, त्याच्यामुळे मी काही उत्तर देत नाही कोणाला. पण बाकी जर कोणाला काही वाटत असेल माझ्याबद्दल तर ते थिंकिंग ठेवू शकता, I don't care. शेवटी आपल्याला देवाला उत्तर द्यायचे ना की लोकांना. लोकांना किती चांगलं वागून दाखवा, किती चांगलं करून दाखवा, तरी लोक आपल्याला नावच ठेवणार आहेत. हे अटल सत्य आहे, आपल्या डोक्यात फिट करून घ्यायचं नाही का. तर चला, लयच लय म्हणजे जबरदस्त पाऊस उठलेला आहे, नाही तर परत माझं जायचं राहून जाईल. लवकर निघते, आवरते आणि मग तुम्हाला पण घेऊन जाते. चला मग.
हळदी कुंकवाचा मळवट भारी.
तर फ्रेंड्स, घरून निघाली आणि डायरेक्ट एका ठिकाणी गेली होती देवीच्या दर्शनाला. तिथं मस्त जागरण गोंधळचा कार्यक्रम चालू होतं वाटतं, तर तिथं दर्शन वगैरे घेतले आणि त्यानंतर रिटर्न आली. तर हे बघू शकता कात्रज कोंढवा बायपासची गर्दी, बापरे. रोड क्रॉस करायचं म्हणलं तरी पंधरा वीस मिनटं तरी थांबावं लागतं आणि रोड क्रॉस करायला लय भीती वाटते मला. तर गर्दी होती खूप, त्याच्यामुळे चालली होती मी इकडे रोहिणीताईकडे. माझं काम झाल्यानंतर इकडे बोलवलं होतं तिने. मला ते केसांचं स्मूथनिंग करायचं होतं. याच्या अगोदर मी नॅनोप्लास्टिया केला होता, आठवत असेल तुम्हाला जुन्या चॅनलवर. तर मला ते केसांचं तसलं करायचं होतं, मोकळे ठेवायला छान वाटतात केस. तर ती तिला मी सांगितलं मी हळूहळू पैसे देईन पण मला दे करून, म्हणून तिने बोलवलं होतं. पण मग काय वेळेवर काय कारणास्तव प्लॅ प्लॅन कॅन्सल झाला. ते मेहंदी लावली होती आधी मी, ते ते म्हणे मेहंदी लावल्यावर जमत नसतं. तर बसली तिथं बायांसोबत गप्पा मारत, काय करायचं मग आता मला बोर होते, मयंक नाही त्याच्यामुळे इकडं तिकडं. आणि मयंक लवकरच येणार आहे. तर मयंकचे सारखे कॉन्टॅक्ट चालू आहेत. मला काल तर एवढे फोन आले की विचारू नका. दिवसाला दहा दहा फोन करतोय, मम्मी मला करमत नाही, मला घेऊन चाल. अक्षरशः पोरगं रडकुंडी आलेलं आहे, ते तुम्हाला पुढं दिसणारच आहे. तर
आली मी घरी, गेली होती मस्त हौशीने पार्लरमध्ये. म्हणलं ते तसलं नाही का एकदा केला होता मी नॅनोप्लास्टा, तसलं करावं म्हणलं, केस स्मूथनिंग म्हणतात त्याला, ते तसले मोकळे मोकळे केस ठेवायला भारी वाटतं. पण तिथं गेल्यावर प्लॅन चेंज झाला, नको बाबा म्हणलं, होतं काही प्रॉब्लेम त्याच्यामुळे नाही केले. तर बसले थोड्या वेळ, आली आता घरी. कंटिन्यू मला ते शोरूमवाल्यांचे फोन चालू आहे ओ टी पीसाठी, म्हणे ते फोन येतील तुम्हाला आणि मग ते फोन आले की तुम्हाला गाडी भेटेल लगेच. आता मला असं वाटतं गाडी येईल आपली लवकरच. तर चला आता आलेले फायनली घरी, काहीतरी करून खाते, काही करूनच खाल्लं नव्हतं.
लय डोकं दुखून राहिलं बाबा. पण काय आता जे कामं करायचे ते करावंच लागते महत्त्वाचे, इकडं तिकडं जावंच लागतं. आता बघा गाडी आली की मग काही टेन्शन नाही राहणार. गाडी नाही आहे म्हणून असली धावपळ होते माझी इकडं तिकडं. बघितलं ना कसली ट्रॅफिक होती बापरे, रोड क्रॉस करायला सुद्धा मला भीती वाटते. तर असू द्या, चला. एक देवाच्या ठिकाणी गेली होती, काम होतं जरा तिकडं म्हणजे पाया पडायला. त्याच्यानंतर आता मला जायचं आहे कुठंतरी, तर बघू आता. आम्ही एका ठिकाणी प्लॅन केलेला आहे, मस्त मोसम आहे, म्हणलं कुठंतरी फिरायला जावा ग्रुप मिळून. तर गेल्यावर मी व्हिडिओ शूट नक्की करेल. अजून काही कन्फर्म नाही, जाऊ द्या बाबा, काही गोष्टी सांगितल्या का त्या पूर्णच होत नाही, आधी पूर्ण करून घ्यायच्या आणि मग सांगायचं. तर चला असू द्या बा, बोलते तुम्हाला थोड्या वेळाने. आताच आली मी, थोडा आराम करते, खाते काहीतरी जीवाला आणि मग बोलू थोड्या वेळाने. तुम्ही कंटिन्यू करा, अजून व्हिडिओ एडिट करायचा. पाऊस आहे तर काय कपडे तर धुवू वाटत नाही, काय एकटीच्या कपड्याला काय लागतो टाईम नाही का. तर चला मग कंटिन्यू करा. हॅलो फ्रेंड्स, या खायला. काय खायला? बटाटे खायला. हे बघा इकडं पोंगे ते तळले. स्वयंपाक करू नाही वाटत आहे, काय करत बसा, एकटीसाठी चपात्या आणि ते. आता हे बटाटे याच्यामध्ये टाकणार मी लाल तिखट, मीठ आणि तसंच खाणार. टेस्टी लागते, तुम्ही ट्राय करून बघा. रेसिपीला काय म्हणतात माहीत नाही मला, बटाटेच म्हणतात. तर बटाटे खाणार आहे आता, या तुम्ही बटाटे खायला. तर इकडे हे पोंगे तळलेले, हे काय म्हणतात समोसा पोंगे. मोसम तर बघा कसला झालाय बापरे, कंटिन्युअस पाऊस आहे, काहीच कळो ना बाबा. हे पाऊस काही बाहेर निघू देत नाही. बरं झालं आता बाहेरून जाऊन आली तोपर्यंत पाऊस नव्हता, तरी बारीक बारीक पाऊस होताच, जास्त नाही. पण काल तर एवढा, काल दोन दिवस झाले एवढा तुफान पाऊस होता की विचारूच नका. लईच पाऊस चालू इकडे. आता मयंकला आणायला जायचं कसं होते काय माहिती. मयंकला आणायला जाते कारण मलाही करमना झालंय मयंक नाही येत. मयंकला आणल्याशिवाय मला घर घरासारखं वाटणार नाही आहे. मयंकला तिकडे ठेवलं आहे तेव्हापासून काय माहिती कधी किती वेळेस जेवली असेल मी, मला बी आठवत नाही. कधी करून खाते, कधी दोन टाईम नाही खात, कधी एकच टाईम खाते, कधी दोन दिवस नाही खात, असं झालं आहे. तर त्याला आणल्याशिवाय मला घर काही घरासारखं वाटत नाही. लय बोर व्हायला लागलं. घरात आलं की असं, बाहेर गेलं की बरं वाटतं, थोडं फ्रेश वाटतं, घरात आलं की परत तसंच असं होतं. त्याच्यामुळे त्याला आणते बाबा लवकर. त्याला फोन केलता काल, म्हणलं भाऊ येऊन जा. मला म्हणतो तू थार घेतल्याशिवाय मी येणारच नाही. म्हणलं त्या बापाला घेऊन माग. तर मला म्हणतो अख्ख्या गा शिर्डीभर जेवढ्या गाड्या आहेत ना सगळ्या माझ्या पप्पाच्या आहेत. सांगा काय करा या पोराचं, असला मयंक उद्योगी. तर चला मग या पोंगे खायला. हे बघा हे असलं तयार केलेलं आहे. याला काय म्हणतात तुमच्या भाषेमध्ये मला सांगा. रेसिपी कशाची आहे. याच्यात लाल तिखट, मीठ टाकले आणि बटाटे बस. तर आता हे खाणार आपण असलंच. लयच तेल टाकलं राव.
तर फ्रेंड्स, खीर बनवली होती मी शेवयाची. खीर खाल्ली, आता झोपणार, म्हणजे आता लाईव्ह येणार आणि मग झोपणार, कारण स्वयंपाकच बनवू वाटत नाही तो मला. मयंकचा फोन, आज एवढे फोन येऊन राहिले मयंकचे, विचारूच नका बाबा. एकतर त्याच्या पप्पाच्या फोनवरून बी केलतं आणि तो डबडा नाही का मी दिला होता गिफ्ट, त्या डबड्यावरून बी फोन आले दोन तीन. सारखं करमत नाही, असं रडकुंडी आलेलं आहे असं वाटत होतं मला. करमत नाही, उद्या ये मला घ्यायला, मी उद्या सोडून मागतो पप्पाला, तू कधी येते मला घ्यायला ये, मला घ्यायला ये, किती वाजता पोहोचशील सांग. म्हणजे त्याला म्हणलं भाऊ तुला कोणी काही मा बोलतं का रे, मारतं का? नाही, मला यायचे, मला तुझी आठवण येते. सांगा किती मटकत होता तिकडं राहण्यासाठी ना. आता आता म्हणतो मी पुढच्या वर्षी येईल, मला लवकर ये घ्यायला. दोन <coughs> दोन तीन वेळेस फोन आले त्याचे. इथं रेकॉर्डिंग वाजवून मी किती भारी बोलतो तो बघा. दोन तीन वेळेस फोन आले तर वैतागलेला दिसतोय मला चांगलाच. मग आता पर्याय नाही, राहायचं होतं तर राहू द्या त्याला, चांगले मस्ती आठवते त्याची, मग तेव्हा कळेल त्याला. मग नेक्स्ट टाईम जा जाणारच नाही तो. आणि नेक्स्ट टाईम मला असं वाटत नाही मीच पाठवल म्हणून, पण जाऊ द्या, असं वाटतं बिचाराला माझ्यासारखंच नको, त्याच्यामुळे चांगला चांगलाच निर्णय घेतला असू द्या, जो काही विचार केला तो चांगलाच केला. आता लाईव्ह येते, खीर खाल्ली आणि झोपते मग. तर आजचा व्हिडिओ असा होता. खूप म्हणजे खूप असं नाराज झाल्यासारखं होतं माझं मन, मयंकची आठवण आली की, किंवा तो नाराज असला म्हणजे समजलं मला त्याच्या बोलण्यावरून सगळं. एक आई समजू शकते आपल्या बाळाच्या मनातलं, बरोबर ना? तसंच समजलं सगळं. तो चांगला वैतागलेला आहे तिथं, चांगलाच बोर झालेला आहे एकदम. म्हणजे त्याला असं वाटत असेल की बस आता जाऊ मम्मीकडे. लय रडकुंडी आलेला दिसत होता बोलण्यातून. रेकॉर्डिंग ऐका तुम्ही, तुम्हाला कळेल. रेकॉर्डिंग प्ले करते पुढे.
हॅलो.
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 हा बोला.
काय?
काय?
काय करते?
आता काय नाही भाऊ.
मम्मीला काय?
काय म्हणतो?
काय नाही.
बोर होतंय का तुला?
हा.
करमत नाही?
काय?
करमत नाही का?
नाही.
ये ना मग.
येतो ना मग.
करमत नाही तुला?
नाही.
आज लईच आठवण येते.
हा.
I love you.
I love you.
काय म्हणतो मग, जेवला का?
नाही.
का बरं?
पोळ्या व्हायच्या राहिल्या अजून.
हा का, जेवून घे ना, भूक नाही लागली का तुला?
लागली ना.
मग जेवायचं ना.
जेवतो ना.
जेवून घे लवकर, जेवून घ्यायचं. नऊ वाजले आता.
आठ वाजले ना?
नाही रे भाऊ, पावणे नऊ वाजले.
बर.
लवकर जेवून घे, झोपून राह. लवकर झोपायचं. थंडीचं थंडी वाजत असेल तिकडं लई.
नाही.
थंडी नाही वाजत?
पांघरून झोपतो डबल.
इकडं तर लई थंडी वाजते.
मग गॅलरीचा दरवाजा उघडा नाही राहत का?
हा नाही, आता लय पाऊस पडून राहिला म्हणून थंडी वाजते.
बर.
हम्म.
इकडे डबल पांघरून झोपतो.
हा का?
हा.
काय म्हणतो मग?
काय नाही.
ये ना मग लवकर.
येईन ना उद्या.
उद्या येतो?
हा.
पप्पाला सोडून मागतो का उद्या?
मग तू उद्या घ्यायला ये ना.
त्या पप्पाला म्हण ना नगरपर्यंत नेऊन द्या.
मग ये ना तू तिथं आल्यावर फोन कर की.
हो. मग काय म्हणतो अजून?
आल्यावर काय करशील तू पहिलं?
काय करू सांग.
सांग तू.
तू सांग ना.
तू सांग.
म्हणजे?
म्हणजे मी मी घरी आले आले काय करशील तू?
लाड करीन तुझा.
अजून?
पप्पी घेईन.
अजून?
जीव लावेन.
अजून?
खायला करून देईल.
काय?
काय खायचंय तुला?
काय ते गाजरचा हलवा.
गाजरचा हलवा करून देऊ?
हा.
बर. अजून?
उद्या उद्या येईल काय मी?
बर.
नक्की घ्यायला ये.
कोण मारतं तुला?
कोणी नाही.
मग लय आठवण येते का?
हा.
बर. वैतागला का?
मग?
झाला बोर आता?
मग?
आता मी पिझ्झा मागवला.
काय?
पिझ्झा खाणार आहे मी.
मला चालशील का आल्यावर?
हो. त्या पप्पाला नाही सांगितलं का पिझ्झा आणायला?
नाही.
का?
पप्पा पिझ्झा आणतच नाही.
दुपारी सांगायचं ना आणायला.
सांगतो ना, विसरलेलो मी.
हा का?
हा.
आल्यावर खाऊ आपण.
बर.
हम्म.
नक्की येशील ना?
नक्की नक्की.
हा.
अजून?
आल्यावर फोन कर दुपारी.
बर.
किती वाजता पोचशील?
तुझ्या पप्पाला सांग ना मला नेऊन द्या, कधी नेऊन देता म्हणा.
अरे तू किती वाजता पोचशील म्हणलं तिकडं?
आता ते पप्पा कधी आणून देतात तेव्हा निघेन मी.
मी उद्या येणार आहे.
हा का?
हा.
एवढं बोर झालं?
काय?
एवढं बोर झालं तुला?
मग?
तू तर लई म्हणत होता मी तिकडेच राहीन तिकडेच राहीन.
पुढच्या वर्षी आल्यावर.
हा का?
हम्म.
बर. बाहेर बाहेर नको निघू इच्छू काट्याचं.
नाहीतर नाही. नाही. काय?
बाहेर नको निघू, थंडीचे किडे राहतात बाहेर.
मी घरातच जातो रात्री, बाहेरच नाही निघत.
हा, बाहेर नको निघू, किडे विडे राहतेत थंडीचे.
बर.
हम्म.
मग किती वाजता येशील तू इकडं?
तुझ्या पप्पाला विचार बाबू आता कधी आणून देता म्हणून.
अरे तू सांग ना किती वाजता पोहोचशील?
तुझे पप्पा उद्या नाही आणून देणार.
अरे आणखी मी पप्पाला सांगेन.
हा का?
हा, सांग ना तू किती वाजता पोहोचशील?
मी पोहोचते बरोबर, तू ये नगरला.
किती वाजता?
किती वाजता?
पप्पा फक्त पा सहा पर्यंत घरी राहतो, एक ते सहा.
हा का? तुझ्या पप्पाला विचार मग किती वाजतापर्यंत जायचं.
बर.
हम्म. मग मला फोन करू द्या.
नाही, तू कर ना पोहोचल्यावर.
बर.
मग येईन मी.
झोप लागते का रात्रीची तुला?
लागते ना.
सुसू करतो का पलंगावर?
काय?
पलंगावर सुसू करतो?
नाही.
बर. टीशी आणायची ना भाऊ, त्या पप्पाला सांग शाळेतून टीशी काढून द्या.
हा, सांग, सांगतो ना.
हा, मग टीशी घेऊन ये.
मला पप्पाने चप्पल आणि कपडे घेऊन दिले.
हा का? बुटं बी घेऊन मागायचे ना.
बूट घालायला वैताग येतो, बूट आहे धुवून काढले.
सँडल घेऊन मागायची.
सँडल आहे ना.
अजून कपडे घेऊन मागायचे.
तू कुठे आहे आता?
मी घरी आहे.
बर.
हा, अजून दोन तीन कपडे घेऊन माग.
हा, घेतले नाही मोठे.
काजू बदाम नाही घेऊन दिलं का? बोरमिटा नाही घेऊन दिलं?
अ, घेऊनच देत नाही.
हा का?
उद्या घेतो, परवा येतो मग.
बर.
मग
चालतंय.
मग ठेवू का?
हो, ठेव, झोपून राह, जेवून घे.
किती वाजता झोप किती वाजता झोप ऐक ना, किती वाजता झोपते तू?
हम्म. मी दहा वाजता.
हम्म, बर.
का बरं?
तू तर सकाळी दुपारी बोलल्याने कधी बी जा- किती वाजेपर्यंत मी जागी राहील?
काय?
काय?
काय म्हणतो?
तू सक- दुपारी बोललेली ना
हां.
की रातभर जागी राहते.
हो, कधी बी फोन कर.
बर.
बर, झोपून राह जेवण करून.
हा हा.
हा, वेळेवर झोपायचं.
बर.
हं, झोपून राह मग.
बर.
ठेवू का मग?
हा.
बाय.
बाय.
तर ऐकली मयंकची रेकॉर्डिंग. मगाशी पण फोन आलता तेव्हा पण भरपूर मोठी पाच सात मिनिटाची रेकॉर्डिंग होती. त्याच्यामध्ये लय भारी बोलला तो, पण ते रेकॉर्डच झालं नाही राव. मध्येच दुसरं फोन आला, त्याच्यामुळे रेकॉर्डच झालं नाही, असं झाला विषय. तर मयंक म्हणत होता हाय ना इकडं वॉशिंग मशीन. आता मला एक प्रश्न पडतो, ते वॉशिंग मशीन तर चोरी गेली होती राव,
म्हणजे आता सगळं उघड पडायला लागले नाही का, काय काय आरोप लावले होते माझ्यावर, काय काय लोक बोलले होते, ते सगळं आठवतं ना आता. आता खरंच हसायला येतं. एक ताई मला खूप ग्रेट ताई आहेत, त्या मला बोलल्या होत्या की आत्ता तुला सध्या असं वाटेल की मी खूप त्रासात आहे आणि हा भयंकर त्रास नको, याच्यापेक्षा जीव दिलेलं बरं, असले प्रश्न हे होतील तुला. पण ज्यावेळेस या सगळ्या गोष्टी घडून गेलेल्या असतील आणि तू खूप पुढे निघून गेलेली असेल ना, त्यावेळेस तुला ह्याच गोष्टी आठवून खरंच हसायला येणार. तर खरंच मनापासून सांगते, त्यावेळेस जे काही घडलं ना दोन चार महिन्यापूर्वी माझ्यासोबत, त्या सगळ्या गोष्टी आठवून आता रडायला नाही तर हसायला येतं. शपथ, काय लोकं असतात जगामध्ये, कसे कसे आरोप लावतात, त्यानंतर किती खोटं बोलतात. आता वॉशिंग मशीन तर मी चोरून आणली होती, माझ्या घरात तर नाहीच आहे, पण जिथून आरोप लावले होते तिकडंच दिसली. आता परत व्हिडिओ बघणाऱ्यांना वाईट वाटेल, म्हणजे ते बघतील तर त्यांना वाईट वाटेल. मग अशी चुकी करूच नाही ना, खोटं बोलूच नाही ना माणसानी. तर थांबा, ऑर्डरचा फोन आलाय, काय ऑर्डर केलं ते बी सांगते तुम्हाला. कपडे वाळत नाही म्हणून घरात दोरी बांधलेली आहे. आता पाऊसच असला चालू आहे, पाचव्या महिन्यातच पावसाळा चालू झाला राव. तर कपडे वाळत नाही म्हणून घरात फॅनखाली दोरी लावली, इथं कपडे वाळत घातले. काय पर्याय काय आता? इथं एक तर ऑलरेडी जागा नाही, त्या गॅलरीत तर असली असला पाऊस आला की डायरेक्ट आतमध्ये येतो पाऊस. तर हे पार्सल आले बघा, हे आहे पिझ्झा. आता येणार काही अतिशहाणे लोक लगेच कमेंट करायला, बाई पोराला सोडून खाते, एकटी खाते, बरं हिचं मन होतो खायचा, बाकी दिवस उपाशी राहिले ते गेले. समजने वाले एक इशारा काफी. तर हे पिझ्झा आलेला आहे. हे पिझ्झा मला दुसऱ्यांनी पाठवलेलं आहे, कारण नाव नाही सांगायचं त्यांचं, त्यांनी सांगितलं नाव वगैरे नाही सांगायचं, पण तुझी तब्येत बरी नाही आहे, तुला बरं वाटत नाही, थोडंसं टेस्ट येईल आणि असं म्हणजे एकदम हे असलं ना आपला आजारी, आपण आजारी असलो ना तर थोडीशी तोंडाला चव येण्यासाठी काहीतरी खाल्लं ना बाहेरचं, लय भारी वाटतं. मान्य आहे चांगलं नाही, पण तरीही बरं वाटतं, टेस्ट बदलते थोडीशी नाही का. तर असं बुखार आल्यासारखं कडू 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 तोंड वाटतं. तर ते म्हणत होते की बरं वाटेल पिझ्झा मी पाठवते, घे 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 घे, रिक्वेस्ट केली, मग काय पर्याय नव्हता. ठीक आहे बाबा, तुमची इच्छा, नाही म्हणल्यावर पण ऐकत नाहीत, एवढे पण जीव लावणारे लोक राहतात. ते या तुम्ही पण पिझ्झा खायला. आता हे बघू आपण खोलून, पिझ्झा मागवलेला आहे. तर हे झोमॅटोवरून आलेलं आहे बरं का. वाव. तर फ्रेंड्स, या पिझ्झा खायला, हा डोमिनोजचा पिझ्झा नाही आहे, हा झोमॅटोन मागवलेला पिझ्झा आहे, पण ज्यांनी कोणी पाठवले त्यांच्यासाठी thank you special. आणि हे काय वेगळंच होतं काहीतरी याच्यामध्ये, तेच आहे वाटतं, ऑरिगॉनो आहे. तर चला मग या तुम्ही पण पिझ्झा खायला. पिझ्झा खायला पिझ्झा खाता खाता आता आपण लाईव्ह येऊ, लाईव्ह पण यायचं आहे मला. तर मी व्हिडिओ इथंच थांबवणार आहे. आणि चला, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत गुड नाईट, बाय बाय. उद्या जायचं आहे मला कुठंतरी, कुठं जायचं आहे ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्येच सांगणार. तर चला मग, बाय बाय, गुड नाईट.